कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रवीण उर्फ अतुल लोखंडे यांच्या अपात्रतेच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे श्रीगोंद्याचे सभापती लोखंडे यांना दिलासा मिळालाय. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम आणि त्यातील उपविधीचा एकाहून अधिक वेळेस भंग केल्याप्रकरणी श्रीगोंदी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रवीण उर्फ अतुल लोखंडे यांना संचालक पद आणि सभापती पदावर राहण्यास अपात्र ठरवण्यात आल्याचे आदेश जिल्हा उपनिबंधकांनी काढले होते. या आदेशाला अंतरिम स्थगिती मिळण्यासाठी सभापती लोखंडे यांनी विभागीय सहनिबंधक संभाजी निकम यांच्याकडे अपील अर्ज दाखल केला होता. मात्र तोही अर्ज फेटाळण्यात आला. त्यानंतर लोखंडे यांनी औरंगाबाद खंडपीठात दाद मागितली होती. त्यावर 24 जून रोजी सुनावणी होऊन न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. आज न्यायालयानं निकाल जाहीर करीत लोखंडे यांच्या अपात्रतेला स्थगिती दिली आहे. त्याचबरोबर अपील प्राधिकरणानं 3 महिन्यांच्या आत अपिलावर निर्णय घेण्याचे आणि अपिलावर निर्णय होईपर्यंत अपात्रतेचा आदेश स्थगित ठेवण्याचे निर्देश औरंगाबाद खंडपीठानं दिले आहेत. त्यामुळे लोखंडे यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे.
जिल्हा उपनिबंधकांनी कारवाई केली होती हे अगदी बरोबर आहे. आपल्या बाजार समितीच्या कामकाजात काही गोष्टीतल्या अनियमिततेचा मुद्दा करून त्यामध्ये बाजार समितीच्या एका संचालकांनी त्याबाबत तक्रार दिली होती. त्याबाबत तालुका सहाय्यक निबंधक यांनी एक अहवाल दिला होता. त्या अहवालाच्या अन्वये मला त्या ठिकाणी अपात्र केलं होतं संचालकपद. मात्र त्याच्या विरोधात मी नाशिक येथे जॉईंट रजिस्टर यांच्याकडे अपील केलं होतं. मात्र त्या ठिकाणीही स्टे ऑर्डर न मिळाल्यामुळं औरंगाबाद खंडपीठात मी या ठिकाणी अपील केलं होतं आणि तिथून मला 15 तारखेला स्टे ऑर्डर मिळालेली आहे आणि त्याच्यातून त्यांनी खालच्या कोर्टला नाशिकला त्यासंबंधी निर्णय 3 महिन्यात निर्णय घेण्याबाबत आदेशित केलेला आहे. या संपूर्ण प्रक्रियेत जी काही तक्रार होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने जी कारवाई झाली ती भिन्न आहे. ज्यांच्याकडं तत्कालीन जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी साहेब यांनी तालुक्याचे सहाय्यक निबंधक यांना बाजार समितीची तपासणी करायला पाठवलं होतं. तत्कालीन सहाय्यक निबंधक अभिमान थोरात हे होते आणि अभिमान थोरात हे पूर्वी श्रीगोंदा बाजार समितीचे प्रशासक म्हणून होते आणि त्यांच्या काळात बाजार समितीत 3 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचा कांदा अनुदान घोटाळा झाला असं आपल्या जिल्ह्याचे लेखापरीक्षक श्री राजेंद्र निकम यांनी त्यावर ठपका ठेवला होता आणि त्याचा पूर्वग्रह दूषित असल्यामुळे अभिमान थोरात यांनी बाजार समितीच्या बाबतीतला अहवाल हा कायद्याला किंवा बाजार समितीतली सद्यस्थिती न तपासता त्यांनी वेगळ्याच स्वरूपाचे त्यात निष्कर्ष काढले होते आणि त्यातून माझ्यावर कारवाई झाली होती. ती राजकीय प्रेरित कार्य होती म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि तेच मुद्दे आम्ही ज्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाच्या समोर मांडले. त्यावेळेस उच्च न्यायालयाने आमचे ते मुद्दे ग्राह्य धरून त्यामध्ये आम्हाला स्थगिती आदेश दिलेला आहे. कालपर्यंत जसं बाजार समितीच्या हिताचं, शेतकरी हिताचं काम केलं, तसंच उद्याच्याही काळात काम करत राहू. 3 महिन्यात काय त्याचा निकाल येतो आहे हेही पाहू. मात्र उद्याच्या काळातही बाजार समितीच्या हिताच्यासाठी निश्चित स्वरूपात प्रयत्नशील राहू. या संपूर्ण गेल्या 1-1.5 महिन्यात जो काही संघर्षाचा काळ होता, यामध्ये आमचे सर्वच्या सर्व संचालक असतील, त्यामध्ये सर्व नेते मंडळी असतील, विशेषतः संचालकांनी तरी कुठल्याही पक्ष पार्टी न पाहता आजपर्यंत बाजार समितीत जे चांगलं काम झालं आहे त्या चांगल्या कामाच्या पाठीशी राहून माझं मनोबल वाढवण्याचं सर्व संचालकांनी कामकाज केलं. त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचंही मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि तालुक्यातील सर्वच वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते असतील, त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये किंवा संघर्षामध्ये माझी बाजू घेण्याचं काम केलं, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि आपले संपूर्ण मीडिया असेल, त्यामध्ये सोशल मीडिया असेल किंवा वृत्तपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, या सगळ्यांनी जी काही कायद्याच्या चौकटीच्या बाहेरची जी सत्य बाजू आहे ती फोकस करण्याचा निश्चित स्वरूपात प्रयत्न केला. त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.